हॅलो एव्हरीवन, बऱ्याच घरामध्ये असं होतं की कारल्याची भाजी बघितली की नाकडोळी मोडली जातात. माझ्या घरामध्ये पण तसंच होतं, पण माझ्या घरामध्ये मी या पद्धतीने कारल्याची भाजी ज्यावेळेसपासून करायला लागले त्यावेळेसपासून माझ्या घरचे एकदम आवडीने भाजी खातात. खरंच या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी नक्की करा, न आवडीचे सुद्धा आवडीने खातील एवढी मस्त कारल्याची भाजी होते ही. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिले आपलं Priyanka's Kitchen Marathi हे चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे डेलीचे व्हिडिओ अपलोड करेल ते नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिले छान असं गोल आकारामध्ये कारलं तुम्हाला चिरून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं मीठ टाकून घ्यायचं. जास्त प्रमाणामध्ये मीठ टाका म्हणजे कार कारल्याचा जो कडवटपणा असतो ना तो संपूर्ण निघून जातो. छान हाताने हे मीठ टाकल्याच्या नंतर एक दोन मिनिटे कारलं हाताने चोळून घ्यायचं आहे आपल्याला आणि परत पाच मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. झाकून ठेवल्याच्या नंतर पाच मिनिटानंतर तुम्हाला छान असा कारल्याचा रस पिळून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व कडवटपणा जो असतो ना संपूर्ण निघून जातो आणि एकदम मस्त असं कारल्याची भाजी तयार होते. तुम्ही बघू शकता छान असा कारल्याचा रस मी पिळून घेतलेला आहे, सर्व कडवटपणा निघून गेलेला आहे कारल्यामधला. आता छान असं आपल्याला कारलं हे खरपूस आकारामध्ये भाजून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई तापायला ठेवली, त्यामध्ये अर्धा पळी तेल टाकून घेतलं मी आणि छान असं तुम्हाला खरपूस असं पूर्ण कलर येईपर्यंत हे कारलं भाजून घ्यायचं आहे. भाजल्याच्या नंतरनं पण टेस्ट भारी लागते कारल्याची, कडू अजिबात लागणार नाही ही भाजी, गॅरंटी देते. खरंच तुम्ही या पद्धतीने जर भाजी केली ना, न आवडीचे पण आवडीने भाजी खातील. तर अशा प्रकारे छान असं खरपूस कारलं मी भाजून घेतलेलं आहे. आता ज्या कढईमध्ये आपण कारलं भाजलेलं आहे त्याच कढईमध्ये परत आपल्याला दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्याच्या नंतर तेल छान असं आपलं गरम झालं का, गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला नकलून घेतलेला लसूण टाकायचा आहे आणि जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. सर्वात पहिले जिरे मोहरी टाकली, नंतर छान असं चार ते पाच कुड्या मी नकलून लसूण टाकलेला आहे. बारीक छान असा दोन मीडियम साईजचे कांदे मी इथे बारीक कापून घातलेले आहेत आणि छान असं कांद्याला पण ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि छान कलर येईपर्यंत कांद्याला हलवत राहतो मी आता. बघा कलर छान असा कांद्याला सुटायला लागलाय. बघा छान कलर भाजून घेतला आहे मी कलर येईपर्यंत कांद्याला. नंतर तुम्हाला अर्धा टोमॅटो यामध्ये चिरून घालायचा आहे बारीक आणि टोमॅटोला पण छान असं हलवून घ्यायचं आहे तुम्हाला.
टोमॅटो आणि कांदा एकजीव झालं पाहिजे अशा आकारामध्ये तुम्हाला हे दोन्ही पण हलवून घ्यायचं आहे. सर्व काही तुमचे पदार्थ भाजून घेतले ना तेव्हाच तुमच्या भाजीला एकदम टेस्ट भारी येणार आहे. आणि परत खरपूस भाजलेलं कारलं यामध्ये ॲड करायचं आणि परत एकदा ह्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. कारलं छान भाजलं आणि मिठामध्ये पाच मिनटं ठेवलं ना तर कारल्याचा करवटपणा संपूर्ण निघून जातो आणि भाजी एकदम मस्त होते. कारल्याची भाजी खरंच या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर घरचे नक्कीच तुमची आवडीने खातील ही भाजी आणि खरंच तुमच्या घरचे पण तुमचं नाव घेतील. कारल्याची भाजी कडू होते कारण याला आपण छान असं भाजत नाही किंवा आपण छान असा कारल्याचा रस पिळत नाही, त्यामुळे आपली भाजी कडू लागण्याची शक्यता असते. आणि थोडीशी नॉर्मली साखर टाकायची, नाही टाकू वाटली तरी स्किप करू शकता तुम्ही, पण मी ते नॉर्मल साखर टाकली त्यामुळे अगदी करवटपणा काहीच लागणार नाही भाजीमध्ये, एकदम भारी अशी भाजी तयार होणार आहे आपली. छान हलवून घेतलं साखर टाकून. आता आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. सर्वात पहिले आपण इथे अर्धा चमचा हळद घालणार आहोत. नंतर अर्धा चमचा तुम्हाला इथे लाल मिरची पावडर टाकायची आहे. तुमच्या गरजेनुसार आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही तिखटाचा वापर करू शकता. एक चमचाभर मी ते काळं तिखट टाकलेलं आहे आणि थोडीशी टेस्ट अजून वाढण्यासाठी मी ते सांबर मसाला जो असतो ना तो टाकणार आहे थोडासा. आणि सांबर मसाला छान असा टाकून झाला की मस्त आपण आता भाजीला एकजीव करून घेणार आहोत आणि मस्त भाजी आपण हलवून घेणार आहोत. आता छान मसाले या भाजीमध्ये एकजीव झाले पाहिजेत या प्रमाणामध्ये तुम्हाला हे संपूर्ण मसाले हलवून घ्यायचे आहेत. आणि आपण आता इथे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. एक वाटी मी इथे छोटीशी बारीक माझ्या वाटी आकारामध्ये आहे ती वाटी मी इथे शेंगदाण्याचं बारीक असं कूट घालून घेतलेलं आहे. तुम्ही मोठ्या आकारामध्ये पण शेंगदाण्याचं कूट ठेवू शकता, तेव्हा पण भाजीची टेस्ट भारी वाटते. पण थोडंसं माझ्याकडने शेंगदाण्याचे कूट जे आहे ते बारीक झालं, थोडंसं मोटाड मोटाड कूट कुटा म्हणजे भाजी छान अशी दिसेल तुमची कारल्याची. नंतर आपण भाजी संपूर्ण तयार झालेली आहे कारल्याची, एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. नंतर वरून कोथिंबीर टाकली मी आणि छान चमच्याने हलवून घेतलं. तयार आहे मस्त अशी साधी सिंपल कारल्याची भाजी. न आवडीचे पण आवडीने खातील, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या Priyanka's Kitchen Marathi हे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. चला मग भेटते तुम्हाला अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा आणि मेन म्हणजे खात राहा. चला मग बाय बाय.